माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय पंधरा आणि वचन नऊ मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, ते व्यर्थ माझी उपासना करतात, कारण ते शास्त्र म्हणून जे काही शिकवितात ते असतात मनुष्याचे नियम. शास्त्री आणि परुशी यांच्या चालचलणुकीमुळे व त्यांच्या वागणुकीमुळे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना ढोंगी म्हणताना या ठिकाणी आम्ही पाहतो. प्रभू त्यांना ढोंगी का म्हणत? कारण ते माणसांनी स्थापन केलेल्या नियमांना देवाचे उपदेश म्हणून शिकवित असत. देवाने मनुष्याच्या अंतःकरणात देवाच्या ओळखी संबंधाचे ज्ञान दिले आहे. याकरिता मनुष्य हा नेहमीच देवाला जाणून घेण्याचा, त्याला समजण्याचा व त्याला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्नशील असतो. देवाने स्थापित केलेला प्रत्येक नियम मनुष्याला सतसत विवेक बुद्धीद्वारे प्रगट होतो, परंतु पापामुळे मनुष्याचे अंतःकरण व सतसत विवेक भ्रष्ट झाला आहे, ज्यामुळे मनुष्य त्याच्या स्वतःच्या नियमांना देवाच्या धार्मिकतेचा मार्ग म्हणून घोषित करीत आहे व त्यामुळे तो देवाच्या क्रोधास पात्र ठरला आहे. देवाचा क्रोध न्यायाच्या दिवशी जेव्हा मनुष्यावर प्रगट होईल तेव्हा मनुष्याकरिता एकच ठिकाण असेल, ते म्हणजे नरक. याकरिताच पापापासून, देवाच्या क्रोधापासून व नरकाच्या या ठिकाणापासून मनुष्याला वाचविण्याकरिताच प्रभू येशू ख्रिस्ताने मानवी देह धारण केले व मनुष्यांच्या पापांचे ओझे त्याने स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन त्याने वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. आज जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला आपला प्रभू आणि तारणारा म्हणून जो कोणी त्याचा स्वीकार करतो त्याचे तारण होते. म्हणूनच नरकापासून, पापापासून व देवाच्या क्रोधापासून प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हीही वाचावे, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.